नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आबा सर्वांसमोर म्हणतात की राहुल, तू जर ऑफिसमध्ये गेल्यानंतर काही कुरापती करायला लागलास ना तर तुला बिझनेसमधून काय तर या घरातून सुद्धा बाहेर काढायला मी मागे पुढे बघणार नाही. तेव्हा हे ऐकून नैना आणि रोहिणीला धक्काच बसतो. त्यानंतर अद्वैत हा कलाकडे बघून विचार करत असतो की ही नक्की या खरेचं काय चाललंय, हिला माझ्यावर डाऊट तर आला नसेल. तर तेव्हा हे सर्व पाहून रोहिणी सरोजला कान भरते आणि म्हणते की अगं, अद्वैतचं सगळं लक्ष फक्त आणि फक्त कलावरच आहे. तेव्हा कलाही सरोजला कॉफी घेऊन येते आणि सरोज खूप रागाने कलाकडे बघत असते. तेव्हा सरोज मुद्दाम कलाच्या हातावर कॉफीचा कप रागाने हिसकावून घेते आणि म्हणते, कॉफी नाही मिळाली म्हणून माझा दिवस बिघडतो, तुला चांगलं माहिती आहे, म्हणून तू मुद्दाम मला कॉ चहा दिला. तेव्हा तो कप ठेवत असताना कलाच्या हातावर चहा सांडतो आणि कलाला भाजलं जातं, ती ओरडते मोठ्याने. तर अद्वैत पळत येतो आणि कलाचा हात पाण्याखाली धरतो आणि हळूवार तिच्या हातावर फुंकर मारत असतो. असेच अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.